प्रयास टुरिझमच्या माध्यमातून होत आहेत सर्वांची स्वप्न पूर्ण. अगदी सामान्य ते सर्वसामान्य लोकांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयास टुरिझमचे संस्थापक महेंद्र कांबळे घेत आहेत अहोरात्र परिश्रम, तेही तुम्हाला परवडत असणाऱ्या बजेटमध्ये. याचंच उदाहरण म्हणजे प्रत्येकाचे स्वप्न असते फिरायला जाण्याचे, त्याचबरोबर विमानात बसायचे. बौद्ध विकास मंडळ हेळवा कोयना यांचे हे स्वप्न पूर्ण केले याच प्रयास टुरिझमने. विमानात बसण्याचे स्वप्न तसेच फिरण्याचे स्वप्न अगदी योग्य बजेटमध्ये बसून प्रयास टुरिझमने या लोकांना ड्रॅगन पॅलेस, नागलोक बौद्ध मूर्ती, दीक्षाभूमी, भारतातील सर्वात मोठे प्राणी संग्रहालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वस्तू संग्रहालय अशा अनेक ठिकाणी भेट देण्यात आली. यावेळी या सर्व लोकांनी प्रयास टुरिझमचे संस्थापक महेंद्र कांबळे यांचे आभारही मानले. आपणालाही अशीच टूर करायची असेल आणि आपल्याजवळ योग्य बजेट असेल तर नक्कीच प्रयास टुरिझमचे संस्थापक महेंद्र कांबळे यांना भेट द्या आणि आपला प्रवास आणि आपला स्वप्न पूर्ण करा. अशाच काही घडामोडीसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news.